काय माय कवर झाला. आईन ताई जाऊन बसल्या तिकडं बाजारामध्ये, साड्या आणाय गेल्या तर तिकडे जाऊन बसल्या. आता पोरगा ह्यांच्या अंगावर हांगला तर माझ्या स्वयंपाक करता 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 उठून आल्या इकडं. पुसू वाटत नाही लेकराचं आणि बसल्या तिथं आता इंस्टाग्राम बघत. कवर झाले आहेत की त्या.
रेशमा भाकरी बस कर.
कोणती बाई तुझा
अ, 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 अ.
हाल हाल चू ताई चू ताई.
बाई,
कोणाला साड्या आणायला गेल्यात गावामध्ये?
आले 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 आले.
आम्हाला आणाय गेल्या त्या.
काय कालवा लावलाय ग?
आहो आई.
आणि कुठे गेलतीस तू आधी? कुठे गेलतीस ही सांग
साड्या आणाय गेलते तुम्हाला तिघा बाप लेकाला आणि त्याच्या पोराला एक.
आम्हाला. का
आता कुठं गेलते कुठं गेलते कुठं गेलते, आता तळ हातातच पाणी घेऊन उभा राहिला सगळेजण.
चार साड्या.
आता त्यांना भुका लागली असेल की मी तर आले.
ती स्वयंपाक करा एकटी बसली, तुम्ही सगळ्या गावामध्ये गेला, ती पोरगा हागलंय, त्याला पुसाय कोणी नको.
मग जरा दमधीर काढी जावा, जरा दमाला धरी जावा.
एखाद्या वक्ता
सक्रातीचा सण आहे उद्या. उडून गेल्या साड्या की अजून आया बाय माझ्या नावानं दोन्ही दोन्ही हातानं हाका मार त्याला.
अगं 14-15 तारीखला सक्रात आहे, आज 2 का 3 तारीख आहे फक्त.
हो हाय, पण हाय की इथं
अहो, आपलं खेडेगाव आहे, त्यांच्या साड्या उडल्यावर.
खेडेगाव हाय, कुठं जाणं येणं होत नाही लय सारखं.
हा.
मग हाय इथं येत इथं लिहायचं चुटकून.
सांडलं बघ ना तेल, सांडलं बघ हो.
नाही वा आई, कॅन मधून उलताय नाही. तुम्ही तर काढून देत ना दोघं कोण दोघं. पुन्हा आता उलस सांडलंय तर म्हणून सांडलं बघ ते.
अहो, नुसतं त्यांच्या मांडीवर लेकरू होत
निस्ता घरात नाश्ता करा, एक नंबर आहे तर.
त्या नानाशिवाय कोणतं काम करीत नाही असलं घरात.
ते आता कोणी घसरून जर पडलं तर
मी घेते की पुसून.
लेकरू त्यांच्या मांडीवर बसून संडास केली या.
अरे पण माणूस जरा उलस बाहेर घराच्या गेलं 10-5 मिनिटं तर जरा दम काढी जावा.
आता तुम्हाला दिवसभर सोडून तुम्ही संध्याकाळच बरं तुम्हाला काम सुधरतात ग.
आता मी गेलते की रानामध्ये हरभऱ्याकडं, घरी होते का बसलेले मी?
तिकडं वाड्या येचलं.
धुणं धुवू लागल्या सुनाला,
काय बोलता अहो पप्पा? काय बोलता? तुम्हाला जरा लाज बीज वाटते का नाही? आव तिकडे धुणं धुवाय गेली, धुणं धुतलं, ते वाडा येचलं सगळं गाव.
10-12 पेंड्या वाहड येचलं जनावरला, कावळा भर फडक्या येचल्या वासराला, त्या सत्याला.
हा? धुणं वाळू घातलं.
अजून काय करायचं असतं? इळभर त्या हरभऱ्याच्या ह्याच्यातलं ती गवत आलेलं ती काढून टाकलं बाहेर, वाळल्या चिळल्यालं निघाल्यालं.
हा बघ सुनबाई, तुझ्या आई राहत होतीस का?
वाड कुठं आणलंय?
हाय ठेवलं की तिकडं आता
हाड हाड.
तिकडे इकडे ठुलाय, तिकडे ठुलाय.
पाच सहा पेंड्या तिकडं ठेवलं, काय इकडं आणलंय काही.
रानामध्ये तुम्हाला कोप नका का करायची, आरामशीर झोपायला.
नुसते माय माणसाला घराच्या बाहेर गेलं की खाऊ का गिळू खाऊ का गिळूच करते तर.
अहो, ह्यांना साधं लेकरू मांडीवर घेतलं जमलं नाही हाय ना.
अगं हागलं हागलं या आणि
नुसतं हाकलं.
हा.
पुन्हा वाजायला लागले. अगं पळ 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 इकडे पटिशन ये.
हो, भाकरी करता करता उठवलंय मला.
ह्यालाच म्हणतात घरी काय नो घरी सासूचा आणि हागण धरीला म्हशीचा. मला तर हाय माय असलच, माझा तर जीव कुठंच रिकामा नाही.
अगं, 5 मिनिटं लेकराला घेणं झालं नाही भाकरी टाकूस तर.
हा बघ सुनबाई,
राहू दे मग, दमानं होईल तेव्हा करायचं आणि द्यायचं खायला.
माय माय. नाही, ह्यालाच उपाशी ठेवावं लागतंय आधी.
बस खाली.
सरक माय, बसू दे मला खाली.
माय, माय.
बापू
काय झालंय?
काय हाय माय, सांग तुझं अजून.
दमून आले असं साड्या घेऊन, तिला बसू दे.
बापू,
ओ,
आव
कशी तुझी स्वयंपाक करते मोकळी होती.
बघू द्या की दाखवा. खोला काय.
लेकरामुळे स्वयंपाकच नाही झाला.
फुल पॅकिंग मधल्या उगं 300-300 रुपयावाल्या आणल्या गाडी साड्या.
तुझा बाप घेऊन बसला का शिवा बाप?
बाई 300-300 रुपयाला साड्या.
300 रुपयावाली
मग किती आहे? 150-150 का?
ओ ओ ओ हाड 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 ग
जाते आणता मग आणून दे त्याला.
आता ही सक्रातला आम्ही घालायचो का साड्या?
हाड ग गाई.
हा तुम्हाला घालायच्या आता.
ये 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 गाई.
हे आणल्या तुम्हाला.
बोलत येत.
तुम्ही काय घालता सांगितलं का?
मग तसंच आपण बी बोलावं लागतं येन. आम्ही घालता तुमच्या ह्या असल्या आकुडक्या चेड्या बरमुड्या ही काय असतील ती.
निवड साड्या नव्हत्या का? साड्या आणायला गिरीश लगे उठून
अरे साखरातीचा सण हाय के
कवा आहे साखरात?
आता 15 तारखेला 14 तारखेला ह्या 15ला
देऊ.
साखरात बोल ती तुला साखरात उग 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 मोबाईल गेले माझा तिथला.
नाही.
मी आले का पोराला भूक लागलेली.
मोबाईल
हा
साड्या तुम्हाला हे अंकल्याला हे
मिठाचं मी वर करून फोडणी टाकली की.
उठले का सुटले साड्या घेऊ घेऊ यायला लागल्या.
नानासाठी ज्युनियर संघाला.
उठले का सुटले साड्या आणा गाडीला ह्याचा गेल्या की
हो तू असा घेऊन दमतोच मला तर लयच उग
बाई ज्युनियर संघाला किती मस्त साडी हाय ही नानाला.
साड्याच्या लेणार नाही.
नाही राहता लंगुट्या शिवा आम्हाला एकीला एक एकीला 5-50 5-50.
ती बघा ना, कुंकड गेले की टी शर्ट आणतात, कुंकड गेले की टी शर्ट घेऊ घेऊ येते.
हो
तर कपाट इकडे उलटायलं.
सगळे उद्याच बोललेच बरं होतं.
एक ना एक खोळी निघाली त्या कपाटाची तुझ्या पांघुरणाची तुझ्या तुझ्या कपाटाची निघाली बघ
काय हा तुमच्या साड्या निघाली बघा,
बाई अहो तुमच्या खप्याचे निघाले, तुमच्या खप्याचे.
दादा.
माझ्या खाप्याच्या निघालीत.
सगळे हाय नाही तेवढ्या कपाटाचे काढू काढू टाकले खोकले की.
बाई त्याला किती बी कपडे द्या, त्याला कपडे कमीच पडायलेले असतात, कपडे कमीच पडायलेले असतात. इकडे गेलं की 10-15 शर्ट ह्याचे गोळा करायचे, तिकडे गेलं की 10-15 शर्ट त्याचे गोळा करायचे. कुठं बुटाड आण, कुठं पॅन्टीच आण, पण सगळे
जानू बुट तर 17 आहेत, 17. एक नाही दोन नाही 17 बुट आहेत.
बघा ऐका,
कोल्हापुरी खेटरच घे सगळं काय म्हणजे ह्याला सल्प हाय ह्याला.
हो
कशात?
आणि आम्हाला सणावाराला बी म्हणलं की नग
वरच होतं वरी मोठ्या डब्यात ते.
आम्हाला आपल्याला काय घटत नाही.
काय मी नेऊन देते मला काय तुमच्या बायकायला आणा नाही तर नका आणू.
हाड हाड
काय करायचंय मला?
तो निशाणपणा करून आता काय आणायची का नाही आणायची?
आणि ते आता नानाला एखादा ड्रेस कधी घेत नाहीस की ग. आणि तुम्हाला म्हणलं की प्रत्येक सणाला साडी, प्रत्येक सणाला साडी.
त्याला काय जायचं का व्यवसायला?
एक एक काय अंगाला घालाय चिरकुट नव्हतं गुंडाळा, आता आलंय ते उगो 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 किती कसं काय करावं की का आणा तुम्हाला
त्यांना व्यवसाय जरी जायचं नसलं तर
आता तू कष्ट करून घ्यायला ती एकटा सगळ्याला.
हाड हाड हाड.
बलतच झालंय तुमचं एक आता दुनियाच्या वेगळं साड्या साड्या
हो म्हणूनच म्हणलं लंगुट्या घालून हिंडताव.
जुजबी गोष्टीला साडी, जुजबी गोष्टीला साडी आणायला लागला साड्याच्या लेणार नाही.
बोप त्यांना व्यवसाय जायचं नाही, पण ती असल्याशिवाय बी बायाला व्यवसायाला मबा नाही ना तुम्हाला.
मग आहेत की त्याला काय नाही का कपडे मरणाचे आहेत की शिवाय टाकायचे आहेत अजून.
आव ती कपडा एखादा शिवला तर ते वरी बांधून ठेवायचा, एकच कपडा काढायचा ते फाटूस तर.
लेकी बाळानं आणलेले पाहुणे रावळ्यानं कुणी आणलेले ते तेवढी पिशवी हाय कमरा इतकी बघ तिथं त्या त्या कपाटावर.
ते बी नवे कपडे. इस्त्री सुद्धा त्याची आकडली नाही, कॉलर सुद्धा कुठं इकडल्या इकडं झालं नाही, त्या कॉलर सुद्धा हे सुद्धा बरोबर इस्त्री केलेले कपडे त्यात.
बघा बघा साड्या.
म्हण की बापाला आणत नाही तर ह्याला तर तुलाच घेऊन येते.
मग आज आहे ना साडी आणल्यावर भरतच लाडत यायला तुम्ही.
बापानं तरी कवा मला तरणपणापासून घेऊन दमला या.
आता
कवा त्यानं बोटभर चिंदी नाही मला घेतली अजून हितवर पराय आलाय.
सगळा व्यवहार मग तुझ्याच हातात होता की
हो ती होता की मला भागवायचं. 5-6 लेकरं होते, जरा काळ वेगळा होता तवा, जरा सगळं मला जिताल्या तिथं करायचं होतं की माझ्या राशीला.
नाही? मग तू आता हप्त्याच्या हप्त्याला का नाही बदलायच्या साड्या सगळ्या?
हो बदलीन.
बदलायची आता काय, आता तर बदलायचं.
काय एवढं
रोज एक नवी साडी घेऊन यायची, रोज एक नवी साडी घेऊन यायची.
बदलीन, जा काय करायचे ते करा जा.
बरं जाऊ द्या, सांगा हे साड्याचं कितीला बसल्या, कशा बसल्या?
बघा कोणची आवडती कोणची नाही ती
मग बघा मायानो
मला ही
पास करा
या बघा कोणची
आवडती,
आणि मला अजून परत
आवडली कोणची नाही सांगा.
मला ही आवडती.
माघारी द्या.
मग चुटकून लगेच आपलं ते बदलून आणता येते तिला जाऊन आपलं लगेच.
काय तर नाही
अहो तुम्ही नाही तर नाही, जे घ्यायला त्याला तरी घेऊ द्या.
खरं तर तुमच्या बायकोसाठी तिथं घरी साड्या आणल्यात. आम्ही दोघी गेला होता, ती म्हणीन जाऊन दोघी सासू सुना नकटा कारभार करून आल्या आणि मला वक्ता जर कलर घेऊन आल्या म्हणून इथं 4 कलर आणून
हा
म्हणून इतक्या 4 कलर आणले तिच्या साड्याचे.
तिच्या समोर मांडले. तर तिच्यासाठीच आणल्यात फक्त घरी साड्या, नाही तर काय आणायची बी गरज नव्हती.
ऐकलंस का?
म्हणजे हे आधीच जाऊन सगळा कारभार करून बसल्यात ह्यांचा ह्यांचा.
टाळक्यामध्ये घुसला, टाळक्यामध्ये.
तिथं आता इथं दाखवायला आणले अजून
बर कसा बी करू दे, कसा बी करू दे,
पण इथवर तर आणल्यात ना दाखवायला.
आणल्यात नाहीत वर.
साडे बी काय दिसायल्यात बाबा.
आता तू जसे आणल्यास तशाच कुठून ती गव्याहून कुठून आणलेल्या त्या बिगर नाक्याच्या वांडिया.
अगं माहिती का, असला तसला माल नसते. हर माल सस्ते में लगाया रस्ते में, सो का दो सो का दो.
हा हा म्हणूनच म्हणलं
काय ती साडी हाय बाया, घातली तर असंच माणूस दिसतया. हे तरी साड्या
त्या.
मला करावं लागेल की स्वयंपाक.
आता ती गाडवाला गुळाची काय चव म्हणल्यासारखं तुम्हाला आता हे
हो गाडवाला कशाची चौथा ती म्हणतो मला
मला हरळाचं
मला हरळाचं
हरळीची मऊ.
मग ही अशी गत झाली तुमची आता ती
माऊ
माकड काय म्हणतय
रेश्मा वरणाला त्या बारीक गॅसवर राहू द्या.
आमचीच लाल.
मग तसं आहे बघा ते कोण
लाली लाल तर आपलीच लाल.
कोणती छान वाटायली या?
बघा आता तुम्हाला कोणची चॉईस करायची काय नाही हे सांगा पटते, मला नेऊन द्यायची पटदे
ती काढले बघा तिला ब्लाऊज.
मला ग
तिला बघ बाबा
आणली की तुला नेटची?
कुठे?
तिला टाका आता उद्या पिको फॉल करायला.
आता ती तुला तुला आणली की नेटची इंटरनेटची आणली की तुला?
त्यांची बी आहे की तिथं कुठे गेली
उठलं की सुटलं साड्या,
आहे की
मी तर सगळ्यात पहिले घेतली साडी.
उठलं की सुटलं साड्या.
गपाय बाबा उग लावू नको आम्हाला नाटकात.
उठलं की सुटलं ते शर्टे, उठलं की सुटलं शर्टे, उठलं की सुटलं ते बरमुडे, उठलं की सुटलं त्या पॅन्टी, उठलं की सुटलं ते बुटाड.
बरमुडे खेटर.
मामी तुम्हाला घ्यायची का साडी? तो ती घ्या.
बरं ही झालं तुमच्या सासू सुनाचं खरं. आणि ह्या सासू सुनाला काय आणलंय?
आम्हाला काय आणले?
तुम्हाला बी ह्याच साड्या नेसायच्या.
घ्यायची तर मामी दोघं तीच घ्या.
तुम्हाला आता जिजाऊचं घ्यायचंय ना.
मला जिजाऊला ही साडी
घ्यायचंय मला तिथं खटांगण.
हा
नेसणार आहे. ही पातळ हाय,
रेश्मा? कुत्रा काय काय खात
हा हा
चांगली येते. सगळ्या मुलींना साड्या असल्या घालून आल्या होत्या.
बाळा का?
छान छान पारखी बघ.
बरोबर पार केली कलर, मला तीच आवडते. मी कोणची?
तुला कोणची करायची?
गाण्या मागे सरक, तुझ्या का बापाचं कुठं आहे
ही.
त्याला घेऊ दे की, त्याला बी आणली की.
नाही बघ तुला चॉईस कर लवकर चल.
कर मला बाबा माघारी नेऊन द्यायचं आहे. बघाय बाई तू का तिकडे गेलीच मग इकडे की इथं पाजीत पाजीत.
थांबा की पाच आहे की लेकराला.
तिला काय मरायचं पातळ असल्यासारखं एखादा हिरो बघ.
आई, मला नाही.
भेटलंच नाही हिरव.
आता भेटलंच नाही की.
माय मला लय ढवळ्या जेवणात आले तो तसे.
हौसच पूर्ण साडी.
साड्याचा आणायली, साड्या लेणारी.
बर.
बघा बघा.
नुसते शर्ट पॅन्ट बरमुडेच आणायला लागलाय, येणार शर्ट पॅन्ट.
खेटर चेपल.
हा कोल्हापुरी.
बाय आई,
किती भेलं ग म्या शर्ट म्हणायला गेलीस ती.
का
आणि तिला काल खेटर आणलंय म्हणून.
आणलंय की मला शर्ट.
तुम्हाला आणलंय, मला आणलंय का?
आम्हाला सांगितलंच नाही तुम्ही घेऊन या म्हणून.
हा
आम्ही किद्दा म्हणतो आई आम्ही चपला आणायला चालला.
माय माझी मी कसली चप्पल आहे वय प्यारे.
माय
मला तर कुठं जायला चप्पल नाही. बस आहे माय, तुम्ही तर कोणतं काही घेऊन दमत नाहोत, पण बोलायला आधी पुढे असतात.
माय माय.
आई, ही चप्पल आहे का ग? ही नाही, मो पण आहे चप्पल.
हं? बघा आता तूच बघ, आता तूच विचार करत मला सांग.
गुन्हा आणतोय जाऊन लगेच.
हा चल चल, मला जायचंय त्या बाईकडं.
बरं आले आले.
ती म्हणली तुम्हाला जी आवडत ती ठेवा आणि बाकीच्या घेऊन या.
हम्म हा तिला अजून लय पुढं आहे, अजून अजून जाऊन यायचे तिला एकदा चक्कर हाणून.
माझं कस्टमर मला अजून कस्टमर माझं महागारी जायचं.
बरं, तिथं.
कस्टमर महागरी जाईल तिचं.
तिचा धंदा आहे बिचारीचा एवढाच, तुम्हाला काय
मला ठसका लागला ग.
अरे उठकडू भाड्या, आईने आणल्या सुनाला दाखवायला चार चार साड्या.
गणू सरक की.
मग
साड्याचा आणायले तर उठलं की सुटलं.
कोणती छान वाटायली सांगा बरं.
दररोज
मला एक
मग चांगलं होता.
आई ताई उठलं की सुटलं.
आपल्या घरामध्ये जी गोदडे बताने आहेत
माझी आई
हा
ते किती किती साड्याचं एक एक बताने असेल?
लय आहे, सहा सहा सात
हो पप्पा
अहो
सात साडे
पप्पा
साडे मी
सात
पप्पा, इथं तर लय मोठं खायचं.
12 वर्षाच्या साड्या जमा केलेल्या त्याच्या बताने शिवले तर आता.
अजून बी लय आहे, दोन चार होते अजून.
कधी आहे सांग खरं.
तो काय आणते?
तुम्ही कशा घेतली?
अरे आता 10-12 दिवसात
मी नाही घेतली अजून.
मग सांगा हो, बघा म्हणा बाबा.
ऐ ऐ ऐ,
आता घ्यायचं होतं कलर
ए इकडं की तिकडं कुठे दाखला लागला?
आता.
तिला दाखवू दे की.
अहो थांबा.
हा?
घेते एक शर्ट घ्या.
ही माझी आहे,
म्हणजे मला महाग
कोणची बघितलीस ग तू?
ही माझी आहे.
होय. सांगा की तुम्ही सांगा, तुम्ही
हम्म
ते मग आधी
घ्यायला ना.
नको घे, नको
म्हणलं घरच्याच बघावं, आपण बाहेर
मला कुठलं
ओ नाही.
गेला
घे
कळत आहे माय.
म्हणून आपलाच कसा कारभार चलू द्यावा म्हणून तुझ्यासाठी आणल्या तिथवर साड्या.
नको. तुझी आहे
म्हणून एवढे आणल्या दोन जास्त.
म्हणून तेवढा खेळ मांडलाय त्यांनी इथं आणून.
हा सांग इकडं, तुम्ही साड्या घेतल्या सकाळच्या जिला बघ, तुम्ही बी घ्या म्हणा चांगले चांगले साड्या, आम्हाला बी दाखवा म्हणा तुम्ही कसल्या घेतल्या साड्या.
बायको तर लय टरटर अर्धा ती गळ्याला पडून काय घेत ना म्हणून.
आवर आवर अले एक.
कशी अर्धा ती या अशी अर्धा ती बाय माझ्या तर हातापायाचं पाणीच होत. म्हणलं आता लागत तर भांडणं.
कशी ओरडते आता?
कशी? हा
अहो अहो
ओ खाणार
अहो, ऐकू नका, असं म्हणते आता.
अशी चिरतात इथं.
माझ्या डोळ्यातून अहो.
इतकं शुद्ध बोलती.
ए थांब, आईला बोलले आता. हा बोल काय.
मी वरण बघते उकळलंय का ती.
अगं थांब की तर.
थांबा 2 मिनिटं.
हा चला ग, आज काय होतं?
जिजा ही सावित्रीबाई फुले यांची जयंती.
हा चला बरे हो.
पाहिला नो साड्या मी आणल्या तर बघा, चार साड्या आणल्या तर ह्या सुनबाईला.
हा आम्ही बी साड्या घ्यायला, तुम्ही बी साड्या घ्या.
बघ कोणत्या पास करायच्यात
म्हण
म्हणजे नगरी घरामध्ये भांडण लाव, कोणी घेऊ घेऊ अगर नाही घेऊ.
कोणत्या नाही, पास करायसाठी आणल्या. आता तुम्हाला ह्या का कसल्या घ्यायच्यात कसल्या नाही, तुम्ही बी साड्या संक्रांतीला चांगल्या घ्या, आम्हाला बी दाखवा.
खाली उभा खाली.
आता ही आम्ही आणल्यात, ही आम्ही दाखवायला तुम्हाला. तुम्ही पण संक्रांतीच्या सणाला घ्या आणि आम्हाला पण दाखवा.
मी पहिल्यांदा
संक्रांतीचा सण लय भारी असतोय म्हणा, कुपाटी लावायचे.
मग कुपाटीच लावायचा असतोय.
डिस्काउंट डिस्काउंट.
अहो वर्षातून एक सण येतोय, त्याला बी
बघा की
बाबा काढ बरं वर्षातले सण सगळे.
नाही होय नाही होय म्हणून.
तुम्हाला काय रोज बाहेर जायला पुरत नाही.
आई, आम्ही आज बा
आता हे कसं मध्याचं मध्याचं उचली त्याला.
मग होय की. आणि ही आणलेलं सणासुदीला ही लय त्याला दिसा.
विसरलीस का पहिले दिवस?
अरे मग विसरले म्हणूनच करायले आता कवर
हा,
आव
तीच गोकीत बसू.
आव देवा द्यायला होऊ दे की.
बोहकणार मी भलताच वाकायला गेलीस.
हा?
उगो उगो उगो.
म्हणूनच म्हणलं लेकरायला वक्ताची लुगड्याच्या फराका शिवित होते, परकर शिवित होते, जम्पर शिवित होते. अरे तीच कवर चालू माझाच काळ.
बस इथं.
पिढान पिढी चालवायचं असतंय.
मग हाय सांगतेच की
आणि तुम्ही
माणसानं गरिबी आली म्हणून लाजू नाही आणि श्रीमंत आली म्हणून माजू नाही.
नाही, आम्ही नावत माझत नाव.
आणि तुम्ही बी लगोटच घालून हिंडायचं,
कोण कोण माजलंय का? हे मारलेत का आम्ही मारलो?
हो, आम्ही नावत रे बाबा, आम्ही नाही.
हे सगळ्यात जास्त हे मी सांगते ते.
लगोटच घालून हिंडायचं, शर्टच घालायचे नाही तर.
म्हणूनच म्हणलं हे बा, आम्ही खटी खाताव पण मांडी आड करून खाताव,
अहो मामा,
हो, लय खायलीस मांडी
असं आम्ही जगाला दाखवून खात नाव.
बरोबर.
कुठली.
शांत बसा, शांत बसा, शांत बसा.
हा
शांत बसा, नाही तर कपाट खुलेन आणि सगळ्यांना दाखवीन.
गबसा गबसा
हा,
नादी
तिला काय म्हणलं, संक्रांत आली का उखाणा घ्यायला लावला की नीट अण्णा साहेबाच्या कपड्यावर जोडायचा, दुसरा काहीच नाही म्हणलं घ्यायचा.
गबसा गबसा. मामीला शब्दाने दुखू नका.
ए, कोणाला घ्यायला पाहिजे.
मामीला साड्या आणल्या शब्दाने दुखू नका.
काय तर नाही उगा डोकं दुखी धंदा.
शांत बसा, ऐका ऐका ऐका.